मुख्यमंत्री पदाचे देवेंद्र फडणवीस तर उपमुख्यमंत्री पदाची एकनाथ शिंदे अजित पवार यांनी शपथ घेतल्यानंतर मिरज शहरात जल्लोष मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची शपथ घेतल्यानंतर मिरज शहरात जल्लोष करण्यात आला फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद व्यक्त केला मुंबई येथील महाशपथविधी सोहळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी गृहमंत्री अमित शहा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी केंद्रीय मंत्री, केंद्री मंत्री रामदास आठवले आणि विविध राज्यातील मुख्यमंत्री महायुतीमधील नेते कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते मुंबईत शपथविधी सोहळा पार पडल्यानंतर आमदार सुरेश खाडे यांच्या मिरचे कार्यालयाबाहेर भाजपा आणि महायुतीमधील नेते आणि कार्यकर्त्यांनी जल्लोष केला नमस्कार आज आम्हाला सर्वांना अभिमान वाटतो की आपल्या महायुती सरकार म्हणजे भारतीय जनता पार्टीचे एक नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आज मुख्यमंत्री पदावर पार्टीमध्ये सगळीकडे आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे मागील मुख्यमंत्री पदाच्या कालावधीमध्ये फडणवीस साहेबांनी अत्यंत उत्कृष्टपणे काम करून महाराष्ट्राला गतिमान केले होते पण परत जेव्हा सत्तांतर झाले त्यावेळी ते अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राचा विकास हा काही काळ थांबला होता पण पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेब असतील फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली सरकारने पुन्हा एकदा चांगलं काम केलं आणि याचाच फळ म्हणजे महाराष्ट्रातील तमाम जनतेने पुन्हा एकदा महायुतीचे सरकार हे निवडून आणले आता फडणवीस सरकार हा महाराष्ट्राचा विकास करतील यात काही शंकाच नाही पण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आणि तमाम जनतेला नक्कीच न्याय द्यायची असा आम्हाला ठाम विश्वास आहे महाराष्ट्रात दिवाळी साजरी म्हटलं तर साजरी झाली म्हटलं तर काय वावग ठरणार नाही आज सरकारनं आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जनतेनं न्याय दिलेला आहे देवेंद्र फडणवीस असू दे एकनाथ शिंदे असू दे अजित पवार साहेब असू देत सगळ्यांचे आज शपथविधी झालेले आहे त्यासाठी सुरेशभाऊ खाडे यांच्या ऑफिस समोर आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व आमच्या मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी मिळून आम्ही जल्लोष साजरा करत आज ही शपथविधी झाली त्या शपथविधीमध्ये देवेंद्र भाऊ यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे अजित पवार आणि एकनाथजी शिंदेसाहेब यांनी देखील उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे महायुतीचा हा विजय मोठ्या प्रमाणात लोकांनी जे मतदान भरपूर केलं त्या लोकांचे देखील मी आभार मानतो आणि या महाराष्ट्रामध्ये मा मा एक युतीचं महायुतीचं जे सरकार आलेलं आहे या सरकारच्या माध्यमातून चांगली कामं होतील देवेंद्र भाऊंच्या माध्यमातून सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाण्याचं त्यांचं जे कृतज्ञान आहे ते आम्हाला सगळ्या समाजाला एकत्रित ठेवण्याचं काम ते करत असतात आणि मला खरं तर सांगायला अभिमान वाटतोय की आज मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली ते संविधानाचा विजय असं मी मानेन फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली एकमेकांना पेढे देऊन आनंद व्यक्त करण्यात आला यावेळी मोहन वाटवे भैया खांडिलकर पांडुरंग कोरे शोभाताई तोडकर आरपीआयचे अरविंद कांबळे अनिल रसाळ अरविंद कांबळे ज्ञानेश्वर पोद्दार महाराज मोहन जोशी सतीश नाईक पंकज मेहत्रे बंडोपंत बंडो कुलकर्णी बंडोपंत कुलकर्णी मारुती नाईक सचिन नंदीवाले यांच्यासह ग्रामीण आणि शहरी भागातील नेते कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते महानकरी करी न्यूज साठी माणी मिरज ताज्या बातम्यांसाठी महानकारी ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा